हिवाळ्यामध्ये मस्त असे मटर येतात बाजारामध्ये आणि मटरपासून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवतो. आज अशीच आपण झटपट बनणारी, कुठलीही ग्रेव्ही न करता पटकन बनणारी टिफिनसाठी मटरची चटणी बनवणार आहोत. अगदी ऐनवेळा बनवता येते. आता मी मटर घेतलेत ताजे आणि आता याला भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर त्याच्यामध्ये जो कच्चेपणा असतो तो कमी होतो आणि भाजी थोडीशी खमंग होते. याच्यामध्ये तेल न टाकता भाजायचं, थोडंसं थंड करून मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. हे पहा, या प्रकारे भरड करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये 2 चमचे मी तेल टाकलं आहे, थोडीशी मोहरी आणि 3 हिरव्या मिरच्या लसूण टाकून मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता मिरच्या वापरायच्या नसतील तर तुम्ही लाल तिखट वापरा. कांदा टाकून आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त लालसर नाही करायचा, कारण थोडासा कच्चा राहिला की छान चव येते. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची टाकली आहे. हलका रंग चेंज होतो म्हणून. तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरीही चालेल. आता आपण त्याच्यामध्ये मटर घालून घेऊया. हे तेलावरतीच परतून घ्यायचे आहेत. आपण या भाजीमध्ये पाणी घालणार नाही. तुम्हाला टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा हे स्टफ करून पराठे बनवण्यासाठी अगदी झटपट बनते. चवीनुसार मीठ आणि टोमॅटो आपण वरतून टाकलेत, कारण टोमॅटो थोडेसे भाजीमध्ये दिसायला हवेत, त्यांनी छान चव येते त्याची. आता टोमॅटोला पाणी सुटेल, 2 मिनटं झाकून ठेवा. हे पहा, हलके टोमॅटो मऊ झालेत आणि मटरही त्याच पाण्यामधून शिजली आहे टोमॅटोच्या. थोडीशी कोथिंबीर टाकून परतून घ्या. झटपट टेस्टी अशी मटरची चटणी तयार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.